जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील नुकसानीची तत्काळ पंचनामे करा, आपचे मधुकर शेळके यांची मागणी. आम आदमी पार्टी धाराशिव वतीने श्री मधुकर शेळके, जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी धाराशिव यांना तहसीलदार तुळजापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनामध्ये धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश सर्वच तालुक्यात मागील 2 ते 3 दिवसांपूर्वी अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतीचं, पिकाचं व इतर शेतीपूरक साधनांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आलाय. अतिवृष्टीमुळे शेतात सर्वत्र पाणीच पाणी झालंय. पिकांची हातची पिकं गेली आहेत. पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे तत्काळ करण्यात यावे व त्यांना आर्थिक सहकार्य मदत करण्यात यावी. तरी संबंधित यंत्रणेमार्फत त्वरित पंचनामे करण्यासंदर्भात योग्य कारवाई करण्यात यावी बाबतचे निवेदन मधुकर शेळके यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना तहसीलदार तुळजापूर यांच्यामार्फत आज देण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. यावेळी त्यांनी PN न्यूजचे मराठवाडा प्रतिनिधी प्राध्यापक चांद शेख यांच्याशी बोलताना सांगितले, आगामी काळात आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जनसंपर्क अभियान राबवणार असल्याचे सांगितले.